वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या हिंदू पंचांगानुसार सध्या माघ महिना सुरू आहे आणि दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश यांचा जन्म झाला होता, त्यामुळे जन्माचा उत्सव माघी गणेश जयंतीच्या दिवशी साजरा करण्यात येतो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघी गणेश जयंती किंवा माघ विनायक चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. तर यंदाची म्हणजे वर्ष 2025 मधील माघी गणेश जयंती ही 1 फेब्रुवारी 2025 रोजी शनिवारी आहे. या दिवशी आपण माघी गणेश जयंती साजरी करणार आहोत. या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून व्रत देखील केले जातं. त्यामुळे आपल्या अपूर्ण इच्छांची पूर्तता होऊन आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी आणि यश प्राप्ती होते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघी गणेश जयंतीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नसेल तर त्यासाठी देखील उपाय बघणार आहोत. माघी गणेश जयंतीच्या दिवशी विधिवत पूजा कशी करायची, त्याचबरोबर 21 दुर्वांचा कोणता उपाय करायचा आहे याबद्दलची देखील माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 1 फेब्रुवारीचा दिवस वार शनिवार गणेश भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी आहे माघी गणेश जयंती. गणपती बाप्पाची आपण या दिवशी पूजा करायची आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातील खूप साऱ्या अडीअडचणी दूर होतात. गणपती बाप्पांनाच विघ्नहर्ता असं म्हटलं जातात, त्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल देखील दिसून येतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक देखील फायदे होतात. यामुळे गणेश भक्तांना दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी नवीन ऊर्जा आणि शक्ती देखील मिळते. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश जयंती शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:38 सुरू होईल आणि ही तिथी 2 फेब्रुवारी रविवारी सकाळी 9:14 असणार आहे. तर उदयतिथीनुसार 1 फेब्रुवारी 2025 रोजी शनिवारी माघी गणेश जयंती आपल्याला साजरी करायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा अभिषेक कसा करायचा ते आपण जाणून घेऊया. माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, घराची स्वच्छता करून घ्यायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असतेच असते.
त्यामुळे देवघराजवळ देखील स्वच्छता करून घ्यायची आहे. आपल्याला स्वतंत्र पाटावरती ही पूजा मांडता येईल किंवा मग तुम्ही देवघरातच अभिषेक करून पुन्हा मूर्तीची स्थापना करू शकता. त्यासाठी जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पाट टाकायचा, पाटाभोवती छानशी रांगोळी काढायची आणि पाटावरती आपल्याला लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूजेसाठी ताम्हण लागणार आहे, पाणी लागणार आहे, अभिषेक करण्यासाठी दूध लागणार आहे, गणपती बाप्पांची मूर्ती, लाल रंगाची फुले, दुर्वा, अक्षता, हळद कुंकू एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण पाटाची स्थापना करायची, त्याच्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आणि आपल्याला बसण्यासाठी देखील आसन घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची, त्यावरती सर्वप्रथम पाण्याने अभिषेक घालायचा. तुम्ही 11 वेळेस घालू शकता, 21 वेळेस घालू शकता. अभिषेक घालत असताना पंचामृतम स्नानम समर्पयामी किंवा ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. मुक्या मुक्या पूजा आपल्याला करायची नाही. गणपती बाप्पाच्या मंत्रांचा किंवा पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्ती स्नानम समर्पयामी या मंत्राचा जप आपल्याला सुरू ठेवायचा आहे. सर्वप्रथम तुम्ही पाण्याने 11 वेळेस गणपती बाप्पांना अभिषेक घातला की त्यानंतर पुन्हा 11 वेळेस पंचामृताने किंवा कुंकवाच्या पाण्याने देखील तुम्ही अभिषेक घालू शकता. 11 वेळेस कुंकवाच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा. पुन्हा ते पंचामृत बाजूला काढून घ्यायचं ताम्हणातलं, पुन्हा मूर्ती ताम्हणात ठेवायची आणि पुन्हा शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांना 11 वेळेस अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यावेळेस तुम्ही ओम गं गणपतये नमः किंवा पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्ती स्नानम समर्पयामी या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. स्वच्छ कपड्याने मूर्ती कोरडी करून घ्यायची. पाटावरती मधोमध थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे किंवा तुम्ही ती मूर्ती पुन्हा देवघरामध्ये देखील स्थापित करू शकता. मूर्ती स्थापित केल्यानंतर मूर्तीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आणि पूजा सुरू करतानाच दीपप्रज्वलन आपण करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो. जो आपण दिवा प्रज्वलित केला असतं, धूपदीप लावलेलं असतं, त्यांनी गणपती बाप्पांची आरती ओवाळून घ्यायची. गणपती बाप्पांना महत्त्वाचं म्हणजे लाल रंगाची फुले, जास्वंदाची फुले आपण पूजेमध्ये अर्पण करायची आहे. त्यानंतर 21 दुर्वा देखील आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. मग तुम्ही तिथे बसून गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे, आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुळशीपत्रासह नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग तुम्ही घरात जी काही भाजी पोळी बनवलेली असेल तो नैवेद्य अर्पण करू शकता, मोदक अर्पण करू शकता, लाडू अर्पण करू शकता.
आणि ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप देखील आपल्याला दिवसभरात जास्तीत जास्त वेळेत करायचा आहे. तुम्ही व्रत देखील करू शकता. व्रताला तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा इतर जे काही उपवासाचे पदार्थ असतात, फळं असतात, ते खाऊन तुम्ही दिवसभर व्रत करून संध्याकाळी हे व्रत सोडू शकता. ज्यांच्या घरात विवाह इच्छुकांचं लग्न जमत नसेल, अभ्यासात अडचणी येत असेल, मनासारखी नोकरी भेटत नसेल किंवा काही इच्छा असेल ती पूर्ण व्हावी यासाठी आपण गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दुर्वा लागणार आहे. आपल्याला 21 दुर्वांच्या 21 जुड्या लागणार आहेत. एक एक दुर्वा करून म्हणजे 3 काड्यांपासून जी एक दुर्वा बनते, तर आपल्याला अशा 21 दुर्वा एकत्र करून त्यांची एक जुडी बनवायची आहे. त्याला गाठ मारायची. अशा प्रकारच्या 21 जुड्या आपण 21 21 दुर्वांच्या बनवून घ्यायच्या आहे. आपल्याला त्याचा हार बनवायचा नाही आहे. प्रत्येक दुर्वाला आपण प्रत्येक जुडीत ज्या दुर्वा टाकणार आहे त्या प्रत्येक दुर्वाला हळद कुंकू लावून घ्यायचं आणि अशा 21 जुड्या तयार केल्या की त्या आपण जिथे पूजा मांडलेली आहे तिथे घेऊन यायच्या. आणि ज्यांना कोणाला अडचणी असतील, ज्यांचं कोणचं लग्न जमत नसेल, ज्यांना नोकरीत अडचणी असतील, इच्छापूर्ती असेल, त्यांनी स्वतःनी हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांसमोर बसायचा. सर्व पूजा झाली की प्रत्येक जुडी आपण हातात घ्यायची, एक एक करून जुडी हातात घ्यायची आहे आणि देठ आपल्या बाजूला आणि जे दुर्वांचे जे शेंडे असतील पुढचा भाग तो गणपती बाप्पांच्या बाजूला, अशा पद्धतीने आपण ते आपल्या उजव्या तळहातावरती घ्यायच्या. त्या प्रत्येक जुडीला देखील हळद कुंकू लावून घ्यायचं. पुन्हा तळहातावरती घेतल्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं. अथर्वशीर्षाचं पठण झालं की पहिली जुडी गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची. त्यानंतर दुसरी जुडी घ्यायची, पुन्हा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं, पुन्हा ती जुडी गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची. असं आपल्याला 21 वेळेस 21 जुड्या तळहातावरती घ्यायच्या आणि 21 वेळेस आपलं गणपती अथर्वशीर्षाचं पठण देखील होणार आहे. गणपती बाप्पांच्या सेवांमध्ये अथर्वशीर्ष ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही माघी गणेश जयंतीच्या दिवशी हा एक प्रभावी उपाय करा. या उपायाने तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या असतील, लग्न जमत नसेल, आर्थिक अडचणी असतील, नोकरी मिळत नसेल, व्यवसायात प्रगती होत नसेल, आर्थिक अडचणी असतील, तर सर्व समस्या या उपायांनी दूर होणार आहे. हा उपाय मंदिरात बसून करणं कठीण आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणपती मंदिरांमध्ये देखील खूप गर्दी असते, त्यामुळे घरीच बसून हा उपाय आपण करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस पूजा उचलणार त्यावेळेस त्या दुर्वा आपण तिथून उचलून वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता किंवा आपण जिथे पूजा साहित्य विसर्जित करतो तिथे या जुड्या तुम्ही विसर्जित करून देऊ शकता किंवा जमिनीत पुरून दिल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीची ही एक अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. नक्कीच त्या सेवेचा तुम्हाला फायदा दिसून येईल.
त्यामुळे ज्यांच्या आयुष्यात अडचणी असतील, लग्नाच्या अडचणी असतील, इतर अडचणी असतील, त्यांनी ही 21 दुर्वांचा उपाय नक्की करून बघा. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांचा अभिषेक कसा करायचा, पूजा कशी करायची, कोणते उपाय करायचे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.